नमस्कार, मी Ranjana, Annapurna Ranjana किचनमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज मी रेसिपी बनवणार आहे भगरीचे अप्पे. भगरीचे अप्पे बनवणार आहे. 1 वाटी भगर घेतलेली आहे, 1 वाटी शेंगदाणे, 2 वाटी साबुदाणा, आपल्याला जेवढं 2 चम्मच मिरची कूट घेतला. मिरची काढून घेतली मिक्सरमधून, थोडी कोथिंबीर आणि जिऱ्याचा तडका. हे या स्पॉटमधून मी मिरची काढलेली आहे, त्यामधून हे भगर भिजू घातली होती, तर त्याला मी मिक्सर पॉटमधून काढणार आहे. घालून 3 ते 4 तास भिजत घातली होती मी. भगर म्हणजेच वराई, वराईला भगर म्हणतात. तास भिजू घातली आणि आता काढून मिक्सरमधून काढत आहे. साबुदाणा घालते आहे, ते पण मिक्सरमधून. हे बघा किती छान आणि मस्त झालेलं आहे. आता आपण याला पॉटमध्ये काढून घेऊया. पॉटमध्ये काढून घेतलेलं आहे. याचं बॅटर एवढं झालेलं आहे. मध्ये थोडं पाणी घालायचं, थोडं. आता हे बराबर आहे, एवढंच, जास्त घातलं तर पातळ होणार. याला असं घोलून घ्यायचं. हे बघा असं फिरवायचं थोडा वेळ. आता याला असं फेटून घ्यायचं 1 मिनटं. हे चवीनुसार सेंधव मीठ घालत आहे मी, उपवासाचं मीठ घालत आहे. चवीनुसार घातलेलं आहे, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. याला आता पूर्ण असं मिक्स करून याला रेस्ट करायला 2 मिनटं ठेवत आहे मी. तोपर्यंत आपण शेंगदाणे भाजून घेऊया. याला मस्त असं भाजून घ्यायचं. भाजल्यावर ते खमंग लागते आणि टेस्ट बनते त्याची. सोप्या पद्धतीने आणि कमी सामग्रीमध्ये हे झालेले आहे, तळतळीत फुटलेले आहे. तर आता आपण याला काढून घेऊया. मस्त बारीक झालेलं आहे, असं पावडर बनलेलं आहे याचं. हे झालेलं आहे, बघूया. हां, झालेलं आहे. त्यामध्ये आपण थोडं शेंगदाणा कूट घालत आहे. हे बघा, 1 वाटी छोटी शेंगदाणा कूट घातलेला आहे. त्याला पण असं मिक्स करून घेते आहे.
पूर्णपणे मिक्स झालेलं आहे, कारण उपवास असते, उपवासाला शेंगदाण्याचं तेल चालते उपवासाला, किंवा तूप, तूप नसेल तेल, तेल नसेल तर तूप, दोन्ही पण चालते, पण सोयाबीनचं तेल उपवासाला चालत नाही आहे, तर ते लावायचं नसते. आपलं लावून झालेलं आहे तेल. वरती ठेवूया, गॅसवरती ठेवलेलं आहे. चम्मच मिरची पावडर, हिरवी मिरची मी बारीक करून, हिरवी मिरची मी कूट करून घेतलेली आहे, ते 1 चम्मच घातलेला आहे. त्याला हलवून घेते आहे, मिक्स करून घेते आहे. पूर्णपणे मिक्स झालं पाहिजे, त्याला टेस्ट बनते मग. तर एक पॉट बनवून घेणार बिना जिराचं आणि कोथिंबीरचं, दुसरा पॉट कोथिंबीर घालून बनवणार आहे. हे बघा, हे झालेले आहे टाकून. बघा किती मस्त आणि छान दिसत आहे पॉटमध्ये. तर याला कव्हर करून ठेवूया. आता हे झालेले आहे टाकून, यामध्ये बॅटर घालून झालेलं आहे. तर आपण याला कव्हर करून ठेवत आहे. कव्हर करून ठेवलेलं आहे. आता याला 10 मिनटं ते 15 मिनटं गॅसवरती ठेवायचं, त्यानंतर बघूया. हे शेंगदाणे घेतले मी, भिजत घातले होते. तर भिजत घातल्याच्या नंतर याची चटणी आप्यासोबत खायला याची चटणी बनवणार आहे मी. तर त्यामध्ये काय काय घालणार आहे <clears throat> बघा. शेंगदाणे घातलेले आहे, थोडा हिरव्या मिरचीचा कूट घातलेला आहे, अर्धा चम्मच सेंधे मीठ घातलेलं आहे. हे बघा, 1 चम्मच दही घातलेला आहे. याला बारीक करून घेऊया. किती छान आणि मस्त झालेलं आहे. याला बाउल्समध्ये काढून घेते आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी मोहरी घालते आहे आणि थोडा जिरा घालते आहे, थोडी कोथिंबीर, कढीपत्ता घातलेला आहे यामध्ये. तडका मस्त आपण या चटणीमध्ये सोडत आहे. हे बघा, वाव, किती मस्त टेस्ट, किती छान आलेली आहे. याला मस्त आपण असं करूया, मिक्स करून घेऊया. हे चटणी आपली रेडी झालेली आहे. बघा, आता आपण अप्पे बघूया, अप्पे बघूया. या बॅटरमध्ये 1 चम्मच दही घालायचं. दह्याने आंबट गोड मस्त होते, टेस्ट त्याला खूप छान येते. बॅटरमध्ये दही घातलेलं आहे. ठेवलेलं आहे आपण. हे मस्त मिक्स झालेलं आहे, बॅटर रेडी झालेलं आहे. त्यामध्ये बॅटर घातलेलं आहे. कवर करून ठेवते आहे. 10 मिनटं कवर करायचं. लो फ्लेमवर असावं, जास्त फुल फ्लेमवर असलं तर खालून करपणार, तर खायला चांगले टेस्टी नाही लागणार. म्हणताना कमी फ्लेमवर ठेवायचं. अप्पांना असं पलटवून घ्यायचं.
म्हणजे दुसरी जे दुसरीकडून शिजायचे आहे ना, त्याकरता आपण दुसरीकडून असे पलटवून घेतलेले आहे. 2 मिनटं ठेवूया, कारण पॅन गरम आहे तर लवकरच होते. एकीकडून लवकर होते, एकीकडून 10 मिनटं ठेवावं लागते. मस्त झालेले आहे बघा, किती मस्त सुंदर दिसायला पण. किती सुंदर आणि मस्त झालेले आहे, कुरकुरीत झालेले आहे, कुरकुरीत खुशखुशीत दिसायला सुंदर. आता आपण मस्तपैकी हे बिगर जिरा, बिना जिरा आणि बिना कोथिंबीरचे आहे हे डिश रेडी झालेली आहे. बघा खूप टेस्टी अप्पे झालेले आहे. अप्पे एक वेळा खाऊन बघा, बनवून बघा. तुम्ही नक्कीच हर उपवासाला ही रेसिपी तुम्ही नक्कीच बनवणार आणि खाऊन बघणार तर खूपच टेस्टी लागणार. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. Thank you.